स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालणाऱ्या स्पा सेंटरवर छापा टाकून कारवाई करण्यात आली आहे. यावेळेस पाथर्डी फाटा या ठिकाणी कर्मा Hillcrest building, Pathardi road, Indiranagar, Nashik या ठिकाणी पहिल्या मजल्यावर स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करण्यात येतो अशी माहिती मिळाली. यावेळेस पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, अंबड विभागाचे पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, Nashik शहरचे अशोक कुमार शर्माळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इंदिरानगर पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या छापा पथकानं या ठिकाणी छापा टाकून सहा जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याविरुद्ध फिर्याद दिल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये एकोणीसशे छप्पन्नच्या प्रतिबंधक कायद्यानुसार फिर्यादी करून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. इंदिरानगर पोलीस ठाणे पुढील तपास करत आहेत.
काल इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील हिलक्रिस्ट बिल्डिंग, पाथर्डी रोड या ठिकाणी स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबतची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने A C P Shekhar Deshmukh, P I Sharmale Indiranagar, P S I Pawar, M I D C police station व डीबीचे अधिकारी कर्मचारी यांची टीम तयार करण्यात आली व सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला व छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असण्याबाबत माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि दोन पीडिता सध्या पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत. या ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. भविष्यामध्ये देखील अशा कारवाया झोन टू अंतर्गत सुरू राहणार आहेत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.